सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. बसने उभ्या असलेल्या टँकरला जोरदार धडक दिल्याने यात जवळपास 27 प्रवासी जखमी झाल्याची घटना निफाडच्या पिंपळगाव बसवंत टोल नाक्याजवळ घडली असून जळगाव आगाराची बस मुंबईच्या दिशेने जात असताना बसचे ब्रेक फेल झाल्याने चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने उभ्या असलेल्या टँकरवर बस जोरदार धडकल्याने यात जवळपास 27 प्रवासी जखमी झाले असून त्यांना उपचाराकरता रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.